धरून दाखव त्यांना. दमानं धर, दमानं. एकदम गरीब. घेतला हो ना तुम्ही? केवढ्याला घेतला हो हे?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजारला घेतला हो का? बरं बरं. चार चार दात आहे ना? कोणता गाव कोणता?
जंगमवाडी.
कोणता?
जंगमवाडी.
जंगमवाडी का? पप्पाचं नाव सांग ना तो. विष्णू
विष्णू सुदाम शेळके.
विष्णू सुदाम शेळके. एकदम नंबर एक आहेत बघा गोरे, गावरानमधून आहेत. एक वीसला घेतलेत बघा. पप्पा पप्पाचा नंबर सांग ना ते.
पंच्याण्णव एकोण पंच्याण्णव एकोणऐंशी पंधरा तीस पस्तीस.
बरं बरं. एकदम पताही दिले बघा, गावाचा नंबर बी दिले आणि त्यांनी घेतलेत म्हणे हे गोरे एक लाख वीस लाख घेतले तर एक नंबर घेतलेत, गरीब म्हणून घेतलेत. काय कामाला चालू आहे ना?
हो.
कामाला चालू आहे मग. एकदम भारी.